गेल्या काही दिवसापासून भटक्या कुत्र्यासंदर्भातले विषय मांडले जात होते, त्यामुळे श्वानप्रेमी आणि तुम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष एकत्र येऊन श्वानप्रेमी समूहात काय एकंदरीत बोलणं झालेलं आहे, काय एकंदरीत पुढची दिशा असणार?
सर्वात प्रथम म्हणजे आज मी या ठिकाणी आलो आहे कारण काय, तुम्ही बोलला तसं मी स्वतः एक कुत्र्याचा प्रेमी आहे. मी स्वतः एका कुत्र्याचा पालक आहे, त्यामुळे कुत्र्यांबद्दल प्रेम करणाऱ्यांपैकी मी एक आहे. मी आज ही प्रेस कॉन्फरन्स इथे का घेतली, तर दत्त महाराजांच्या संगतीत चार वेदचं प्रतीक आहेत चार कुत्रे. काळ भैरव जे दत्त महाराजांवर असतात त्याचं वाहन म्हणजे कुत्रे. तर म्हटलं आज मुद्दामून ही प्रेस कॉन्फरन्स आपण इथे घेऊया. होतंय असं की स्ट्रे डॉग्सचा विषय या ठाणे शहरात वाढतोय आणि जर स्ट्रे डॉग्सचा विषय वाढतोय तर त्याला रिस्पॉन्सिबल कोण आहे? ठाणे महानगरपालिका आहे. गेले एक वर्ष त्यांची स्टेरिलायझेशन ड्राईव्ह कम्प्लिटली बंद आहे. पहिले आपल्याला ठाणे महानगरपालिकेला तुमच्या माध्यमातून आम्हाला विचारायचं आहे की स्ट्रे डॉगसाठी तुम्ही करताय काय? आज तुम्ही विचारलेला जो प्रश्न आहे सुप्रीम कोर्टच्या ऑर्डर संदर्भात, तर त्याच्यात असं आहे की आपल्या ठाणे शहरामध्ये स्ट्रे डॉग्ससाठी एकतरी शेल्टर आहे का? तर माझ्या मते एकही शेल्टर नाही आहे. क्लिनिक्स आहेत का? वेटरनरी क्लिनिक्स आहेत का? तर महानगरपालिकेचं इतकं हजारो कोटीचं बजेट असताना कुत्रे मांजरींवर तर त्यांचं लक्षच नाही आहे. तर त्यांचं लक्ष वेधण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही आज आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. होतंय असं की गेले कित्येक दिवस आम्ही बघतोय की काही रस्त्यावरच्या कुत्र्यांना घेऊन गेलं जाते स्टेरिलायझेशनच्या नावावर, पण स्टेरिलायझेशन केल्यानंतर त्यांना परत आणून सोडत आहेत का तिकडे? तर त्यांना सोडत नाही आहेत. मग आमच्या मनात एक प्रश्न उद्भवतोय की ते कुत्र्यांना उचलतायत तर घेऊन कुठे जात आहेत? म्हणजे शंकेचं एक हे पाल कुठे कुठेतरी मनात चुकचुकतंय. दुसरं होतंय काय की कुत्रे प्रेमी जनता आहे, डॉग फीडर्स आहेत, स्वतःचा खर्च करून कष्ट करून रात्री अहोरात्री ते त्यांना फीड करण्यासाठी रस्त्यावर उतरतात. तर सामान्य लोक त्यांच्या विरोधातही तक्रारी करतात, त्यांना मारहाण करतात, तर त्यांचाही विषय आहे. आज सुप्रीम कोर्ट जी ऑर्डर म्हणते की बस डेपो, तर बस डेपो आणि बस स्टॉप याच्यातला फरक आपल्याला अजून डिफाईन करायचा आहे. म्हणजे त्या ऑर्डरमध्ये एवढी ॲम्बिक्विटी आहे की कुठला रस्ता, कुठलं हॉस्पिटल, कुठलं बस डेपो का नुसती डिस्पेन्सरी, ह्या गोष्टीवर कुठे स्पष्टीकरणच नाही आहे. आणि ह्याचा फायदा कोण घेतं आहे? तर जे डॉग हेटर्स आहेत ते काही ना काहीतरी आपल्याला एक सुप्रीम कोर्टची ऑर्डर दाखवायची आणि त्या अनुषंगाने जास्तीत जास्त कुत्र्यांना उचलायचं, हा प्रकार या ठाणे शहरात चालला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मी एकच गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो, की येणाऱ्या इलेक्शनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये आम्ही टाकू की डॉग्स कॅटसाठी एक चांगलं वेटरनरी हॉस्पिटल झालं पाहिजे. ओके, हा आमची ही आमची प्रमुख मागणी आहे. स्टेरिलायझेशन प्रोसेस, नसबंदी, सगळ्या गोष्टींवर एक चांगलं आपलं ह्युमन रिसोर्सेस आपण दिले पाहिजेत आणि त्याचं अंमल कसं होईल ते आपल्याला सगळ्यांना बघितलं पाहिजे. आज हे सगळे जमलेली लोकं आहेत, हे मनापासून एका रविवारच्या दिवशी आपला वेळ वाया घालवून जर येतात तर मनातनं त्यांना वाटतं म्हणून ते या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या माध्यमातून जर ह्या Thane महानगरपालिकेला जाग आली तर ते बिचारे जे कुत्रे आहेत ज्यांच्यावर आम्ही असीम प्रेम करतो त्यांना कुठेतरी याचा फायदा मिळेल असं मला वाटतं.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईकनी नुकतंच काही दिवसापूर्वी स्मशानभूमी कुत्रा आणि मांजरासाठी उघडी करण्यात, मात्र ते महापालिकेला जे करायला पाहिजे त्यांनी केलं आणि काही ठिकाणी त्यांनी जागा सुचवलेली आहे.
खूप चांगलं काम केलं सर.
का वाटतं येणाऱ्या काळात जागा निश्चित होईल का? का तुम्ही सांगतात की जागेसंदर्भात
मी आपल्या माध्यमातून विरोधक म्हणून विरोध करणार नाही, चांगल्या कामाची प्रशंसा केली पाहिजे. सरनाईक साहेबांनी एक चांगलं काम केलं, त्याच्याबद्दल त्यांचा मी आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदनच करतो, पण ते अपुरं आहे. आज डोमेस्टिक डॉग्स माझ्या मते साडेबारा हजार घरांमध्ये कुत्रे आज आहेत या Thane शहरात, रस्त्यावरचे वेगळे. त्यामुळे एक स्मशानभूमीने ते होणार नाही. दर प्रभागात दर प्रभागात नाही तरी एक घोडबंदरवर झालं तर एक कळव्यात असावं, एक मुंब्र्यात असावं, एक वागळेला असावं, अशा पद्धतीने हे झालं पाहिजे. आणि सुरुवात त्यांनी केलेली आहे, दिशा त्यांनी दाखवलेली आहे, त्यांच्याकडे सत्ता आहे, त्यांनी आता महानगरपालिकेच्या माध्यमातून ते काम पुढे न्यावं.
मात्र भूखंड मिळणार का येणाऱ्या काळात कुत्र्यांसाठी, भटक्या कुत्र्यांसाठी या अशा लोकांसाठी?
साहेब, भूखंड मिळाला पाहिजे, शेल्टरसाठी मिळाला पाहिजे, हॉस्पिटलसाठी मिळाला पाहिजे, त्यांच्या स्टेरिलायझेशन जिथे होईल अशा पद्धतीने फायदा या शहराला होणार आहे. भूखंड नक्कीच या महानगरपालिकेने दिला पाहिजे.
प्रधान साहेब, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाला कुठेतरी आव्हान देणार आहे,
उच्च न्यायालयाच्या पुढे मी कोण आहे? पण सुप्रीम, मी तेच सांगतो, सुप्रीम कोर्टनी जर काही आपल्याला बंधनं घातली तर ती मान्यच करायला लागतील.
सुप्रीम कोर्टाने दिलेलं.
आम्ही एवढेही मोठे नाही की त्याच्यावर एक रिव्ह्यू पिटिशन दाखल करू.
पाय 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 पाय.
पण सुप्रीम कोर्टचं जर तुम्ही जजमेंट वाचलं, जे मी वाचलंय, तर त्याच्यात ॲम्बिग्युटी फार आहेत. फॉर एक्झाम्पल, ते म्हणतात हॉस्पिटल, पण आपली हुशार लोक हॉस्पिटल सोडून क्लिनिकच्याही बाहेरची उचलतात, दवाखाना एम बी बी एस डॉक्टरच्या दवाखान्याच्या बाहेरचे पण उचलतात, बस डेपो, आता बस डेपो म्हणजे काय आणि बस स्टॉप म्हणजे काय, ह्या ह्याच्यामध्ये फरक आपल्याला कळला पाहिजे. आणि सुप्रीम कोर्टचं च्या विरोधात बोलणं किंवा भाष्य करणं हे मला शोभत नाही. शेवटी त्याच्या पलीकडे काहीच नाही, पण ॲम्बिग्युइटी नको. सुप्रीम कोर्टने जर काही दिशा आपल्याला दिली आहे तर त्याचं पालन करून कुत्र्यांना मांजरींना त्रास कसा होणार नाही ह्याच्यावर आपल्याला लक्ष केंद्रित केलं पाहिजे. जर सुप्रीम कोर्ट म्हणतं की से शेल्टरमध्ये घेऊन जातं, शेल्टर आहेत कुठे? मग पहिले शेल्टर करा ना, पहिले शेल्टर करा, ती दाखवा लोकांना, आम्हाला कळून दे की ह्या शेल्टरमध्ये आमचे कुत्रे खुश असणार आहेत, आम्ही प्रेमाने स्वतः घेऊन जाऊ त्यांना, का नाही?
काही लोकांचा आरोप असा आहे की भटक्या श्वानांमुळे हल्ले होतात किंवा ते असुरक्षित होतात.
चावे घेतले गेले अनेक लहान मुलं देखील.
सर एक सांगू का, इतक्या लोकसंख्येमध्ये खून होतात तर आपण सगळ्या माणसांना जेलमध्ये टाकतो का? सर एक हजारमध्ये जर एक कुत्रा चावला असेल तर त्याचा वेगळा विचार केला जाऊ शकतो, पण एक कुत्रा चावला म्हणून हजार कुत्र्यांचा विचार नाही केला जाऊ शकत सर.
करेक्ट
तर ह्याच्यात हा फरक आहे.
निर्बीजीकरण करायला सुरुवात केलेली आहे, पाचशे अधिक निर्बीजीकरण केले.
सर, असं असं
का वाटतं येणाऱ्या काळात जो निर्बीजीकरण करतात महापालिका कुठेतरी कमी पडते?
शंभर टक्के सर कमी पडतायत. ते जर वेळेवर केलं असतं आणि ज्या प्रमाणात गरज आहे तेवढं केलं असतं तर हा आज मुद्दा नसता. आणि आज जरी आज जरी सुरू केलं तरी मला वाटतं आठ दहा वर्षामध्ये कुठेतरी आपण त्या स्टेजला येऊ जिथे हा प्रश्नच उद्भवणार नाही.
दरवर्षी दरवर्षीच्या बजेटमध्ये महापालिका श्वान निर्बीजीकरण असो किंवा मांजरींना पकडण्याचे असो, ते सगळं निधी खर्च दाखवते, मग जातो कुठे?
सर हा विषय तर आम्ही सभागृहात येऊ तेव्हा फार जोमाने उचलू. आज रस्त्यावर विचारलंय, उद्या महानगरपालिकेची बॉडी झाली की सभागृहात विचारणार आहोत. आणि आमचं एक एकदम कटाक्षाने आम्ही लक्ष ठेवू. हे जे मिसअप्रोप्रिएशन ऑफ फंड्स झालेत हे याच्यापुढे होणार नाही याची शाश्वती आम्ही घेऊ. Thank you.
एक मिनिट, एक मिनिट, हे सगळेजण पाठी आहे ना असे इथे.
आपलं नाव सांगा.
मैं खुशरू बादशाह बोल रहा हूँ, कोल्डशेड रोड सिद्धेश्वर गार्डन से. अ, मेरा टी एम सी से यही रिक्वेस्ट है कि जो सुप्रीम कोर्ट ने ऑर्डर दिया है उसमें ये बोला है कि पहले आप सीक्वेंस बताया है, पहले आप शेल्टर्स बनाओ, फिर उस जहाँ पे जहाँ से उठाना है, जैसे public institutions like educational institute, universities वगैरह, वहाँ पे फेंसिंग करो, नोडल ऑफिसर अपॉइंट करो, फिर कुत्तों को उठाओ. आप वो सीक्वेंस फॉलो करो. आप पहले कुत्तों को उठाने का शुरू मत करो. आपके पास शेल्टर कहाँ है, फेंसिंग कहाँ है, पहले आप उल्टा मत प्रोसेस शुरू करो. जो सीक्वेंस में बोला है वही सीक्वेंस आप यूज़ करो, उतना ही मुझे कहना है.
या पुढे मागे या. आता कोणाच्या मागे मला बोलले ना. तो ये मेरे को बोले पीछे आ जा.
सो uh,
माइक नीचे रख.
मैं कल्पता
मैडम, आपका नाम नाम बताइए, किस तरह से आप स्ट्रीट डॉग के बारे में एक साथ सब इकट्ठा यहाँ पे जमा?
अ, मेरा नाम है रम्या नायर और मैं हूँ कल्पतरु सनराइज़ कोलशेत रोड से। बेसिकली अभी क्या हुआ है कि हमारे पास ऑलरेडी एबीसी रूल था, animal birth control rule which was already there. अभी ये जो एससी ने किया है, सुप्रीम कोर्ट ने किया है, ये उसको कदा it is completely opposite you know what is been going on. So the problem is that though residential complexes is not part of this final verdict, however, people are unable to understand that residential complexes are not being counted, and still people in the residential complex, the haters have got empowered to such an extent that they want us to stop feeding the dogs or they want the dogs to be relocated and say चलो इसको shelter में भेजो। तो हम हमने इतने साल जो खुद के पॉकेट से डॉग्स को स्टरलाइज किया है, वैक्सीनेट किया है, खाना खिलाते हैं, ये सब बैक टू ग्राउंड जीरो हो गया है। अभी हम day one again we have come to page one after doing so much of work and spending finances from a personal level. So अभी जब टीएमसी का sterilization centre is not active, हम क्या करते हैं, हम लिटरली हमारे पॉकेट से डॉग कैचर को बुलाते हैं, उसको अलग से सात सौ आठ सौ रुपया देते हैं पर डॉग का। फिर हम लोग वो एक डॉग को स्टरलाइजेशन सेंटर, उसका ट्रांसपोर्टेशन का खर्चा उठाते हैं, फिर स्टरलाइज कराते हैं, फिर वापस उसको वापस सोसाइटी में वापस लाते हैं। हम फॉस्टरिंग का, पोस्ट ऑपरेशन केयर का पैसा जमा करते हैं या खुद अपने पॉकेट से you know spend करते हैं। तो इतना सारा एक्टिविटी लगता है जस्ट एक डॉग के पीछे। तो ये जो है कि सबको जस्ट पकड़ के साथ में डालना, and we don't even have a you know bar code system or anything that we can actually relocate our you know or connect with our own dogs if they take it inside the shelter. For us, our dogs are like children. So they are not, they are just uh, in another form souls and just our children that we have been taking care right from they were a puppy and today.
Dog bite और आप फीडिंग
अभी जैसे इंडिया में इतने सारे रेप केसेस है, are we targeting all the men who are there? There are so many rape cases in India. What has been the ultimatum? There are so many victims who are still suffering. Has everyone got punished? No. And all the men, are they being targeted? No. Right? So it has to have some logic behind. Even if there is one dog bite, pick up that dog, see the reason. Generally, bite happens if the dog is in a very unstable, uh, you know, environment, or the dog is having some physical pain. So these are some psychological factors behind the dog, and also the relocation cases where they are not going back to their homes. Every street has a dog and that is their home basically. And so these are the things.
How, how you are calculating the dog bites?
Like how the another yeah.
Yes.
So one one important question here is how you are calculating the dog bites. And, and this is a question everybody is asking, and no government is actually giving you the answer. Like, what is the exact method to calculate how many dog bites happen? I'm telling you, normally it happens like how many vaccinations has been sold. I am a dog feeder. I have taken, myself has taken like fifteen vaccinations just because I am feeding dogs. I, I never got a bitten by my dog. Or my, my family has three members. They have taken thirty-five uh, vaccinations so far in last three, four years. So that does it mean there are thirty-five dog bites? Second thing is like every single cat bites, every single monkey bites, every single any other species bite, everything is getting calculated as a dog bite. Like how you are going to say sixty-five lakhs dog bites if you just say that for one dog bite you are taking five vaccinations? Just sixty-five lakhs divided by five, that's the number. And then there are pre-vaccines and then post-vaccines. So there is not a single statistical evidence that exactly how many dog bites are happening. और उसके बेसिस पे आप एक इतना ड्रास्टिक डिसीजन ले रहे हो. And second bigger question which like everybody's mind, हम सब एक ही क्वेश्चन आज पूछना चाहते हैं कि भाई हम तो यहाँ पे दो सौ दो सौ साल से, पाँच सौ पाँच सौ पाँच हज़ार साल से है. This problem was never there till twenty twenty-four. Like what exactly happened in twenty twenty-four कि twenty-four से लेके अब से हमारे बीच में इतने सारे प्रॉब्लम्स हो गए? क्या ये प्रॉब्लम्स पहले नहीं थे? क्या हमारे बीच में डॉग्स नहीं थे? उसमें भी एक चीज है कि जैसे सोचो आप भंडारा करते हो तो आप भंडारा में जाके खाना खिलाते हो ना लोगों को, कि हर एक भिखारी को आप अपने घर पे लेके आते हो और अपने घर पे रख के खिलाते हो. क्यों आपको आपको उसके लिए क्यों आपका अलग सा रूल है? अगर एक बच्चा बाहर पैदा हुआ है, वो बाहर ही रहता है, वो कम्युनिटी डॉग है, वो कम्युनिटी में ही मर जाता है. वो दस बारह साल जो जिंदा रहता है, कोई ना कोई उसको खिलाता है, हम वो खाना खिलाने का काम करते हैं. तो ये सेम वे में ऑफन करना चाहिए.
Same way orphanage में ऑर्फनेज में भी बच्चे हैं, तो एक बच्चा तो अडॉप्ट कर लो, फिर सब लोग हर एक फैमिली मेक it mandate.
तो सारे ऑर्फेनेज वाले कर लो ना. एक old age home में ओल्ड एज होम में मम्मी पापा को मत रखो. ओल्ड एज होम से हर एक ओल्ड एज होम से आप एक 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 एजेड को लेके आओ, अपने घर पे आके लेके आओ.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.